भादोले बाजार कर भ्रष्टाचारावर कारवाईसाठी पुकारलेले लाक्षणिक उपोषण तात्पुरते स्थगित. 3 वर्ष बाजार कर जमा करून ग्रामपंचायतीमध्ये जमा न करता गैरव्यवहार करणाऱ्या दोषीवर कारवाई करावी, यासाठी आज सामाजिक न्याय दिनी भादोले ग्रामपंचायतीसमोर ग्रामस्थांनी लाक्षणिक उपोषण करण्यात आले. येत्या 2 दिवसात सभा घेऊन संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. लेखी पत्र ग्रामपंचायत अधिकारी आसमा मुलाणी यांनी दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी उपोषण तात्पुरते स्थगित केले. भादोले येथे ग्रामपंचायतीच्या वतीने बाजार कर गोळा करून हा कर ग्रामपंचायतीत जमा न करता झालेल्या गैरव्यवहारामध्ये दोषींवर योग्य कारवाई करावी या मागणीसाठी भादोले येथील विजय पाटील व अन्य ग्रामस्थांनी लाक्षणिक उपोषण केले. या उपोषणाला माजी आमदार राजीव आवळे, जय किसान शेतकरी संघटना अध्यक्ष शिवाजी माने, धोंडीराम पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनाजी पाटील, अण्णा मगदूम, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शहाजी शीद, सुरेश पाटील, कपिल पाटील यांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला. या आंदोलनाचे नेतृत्व विजय पाटील, कृष्णात पाटील, संतोष पाटील, प्रवीण यादव, राहुल पाटील, सुरेश पाटील, पृथ्वीराज जमादार यांनी केले. यावेळी कांदा मुळा भाजी येईल ती पावती माझी, स्वच्छ कारभार पारदर्शक भ्रष्टाचार या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. दरम्यान सायंकाळी ग्रामपंचायतीच्या वतीने बाजार कर गोळा करणाऱ्या कर्मचारी यात्रेवर याच्यावर कारवाई करण्यात येईल असे लेखी पत्र ग्रामपंचायत अधिकारी यांनी आंदोलकांना दिल्यानंतर उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले. दरम्यान बाजार कर वसुली करणाऱ्या संबंधित ग्रामपंचायत कर्मचारी यांनी संभाजी अवघडे यांनी ग्रामसेवक यांनी दिलेल्या खुलाशामध्ये गोळा केलेला कर हा ग्रामपंचायत सदस्य व विद्यमान उपसरपंच तौफिक संदे यांच्याकडे जमा करत असून याच्याशी माझा कोणताही संबंध नाही असा खुलासा ग्रामसेविका आसमा मुलाणी यांच्याकडे सादर केला असून येत्या 2 दिवसात होणाऱ्या मासिक मीटिंगमध्ये कारवाई कोणावर होणार याची चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. खेडोपाडी सुधारण्याच्या दृष्टीने अग्रेसर आहेत, मात्र भादोले गाव सुधारण्याच्या बाबतीत खूप मागे राहिले असून एकीकडे विविध योजना निधीच्या माध्यमातून गावेच्या गावे सुधारत आहेत, मात्र भादोले ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराच्या चर्चेने भादोले ग्रामपंचायतीत नेमके चाललेले काय असा सवाल भादोले व परिसरातून व्यक्त होत आहे.
पारदर्शक कारभार,
पारदर्शक भ्रष्टाचार,
स्वच्छ पारदर्शक कारभार,
पारदर्शक भ्रष्टाचार.
कांदा मुळा भाजी
करेल ती पावती माझी,
न्याय द्या, न्याय द्या,
भादोले गावाला न्याय द्या.
भाजी
करेल ती पावती माझी,
न्याय द्या, न्याय द्या,
भादोले गावाला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
भादोले गावाला न्याय.
सरकार पण ह्यो जो आहे का नाही तारीख ही 26 तारीख.
2 मिनिटं जरा मला बोलायला परवानगी आहे का? मला बोलायला परवानगी आहे का?
वर.
गरज नाही त्याची. सगळा विषय मॅडम 2 मिनिटात मिटतोय. त्या कर्मचाऱ्याला बोलवून घ्या 2 मिनिटात. तो कुणाचं नाव सांगू दे, तो स्वतःच्या अंगावर घेऊन दे. विषय आम्ही कशाला बसायला इथं? तासाभरात उठणार आम्ही, दुसऱ्या मिनिटाला उठणार.
मॅडम, कुणालाच व्यक्तिगत राजकारण नाही हो, पोलीस प्रशासन नाही, ग्रामपंचायत पोलीस पाटील
काही करायची गरज नाही. 2च मिनिटात कार्यक्रम. आम्ही थांबत नाही, बसत नाही, लगेच काढायला आम्ही चालू.
सगळ्यांच्यात एकच बोलवून ते सांगून दे.
3 दिवसाची नोटीस काढून सोमवारी मासिक सभा बोलवलेली आहे. त्यात त्यांच्या खुलासाबाबत चर्चा करण्याबाबतचा विषय एकच ठेवलेला आहे. एक मासिक सभा घेतलेली आहे आणि सोमवारी योग्य ती कारवाई करण्याचे मी तुम्हाला आश्वासन लेखी देत आहे.
कर्मचाऱ्याचा खुलासा काय आहे? ते पण एक तर परत आम्हाला द्या ना. कर्मचाऱ्यांना काय खुलासा?